नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेलमध्ये. मित्रांनो, आज एक नवीन भरती जी होत आहे महाराष्ट्र शासनाच्या मेगा भरतीमध्ये गट क व गट ड या पदांसाठीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, क्लास 3 व क्लास 4च्या पोस्ट असल्यामुळे याच्यासाठी जे एज्युकेशन क्वालिफिकेशन लागणार आहे ते फार कमी आहे. त्यामुळे नक्कीच एक सुवर्ण संधी असणार आहे तुम्हाला या पदासाठी. याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी सबस्क्राईब करा विसरू नका आमच्या यूट्यूब चॅनलला जॉब रिलेटेड नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळवण्यासाठी. त्याचबरोबर मित्रांनो, एक महत्त्वाची भरती 12वी पासवर होत आहे. कनिष्ठ लिपिक, लेखालिपिक, वाहतूक सहाय्यक व स्टेशन मास्तर या पदांसाठी याची ही जी सर्व भरती आहे मित्रांनो, ती जवळपास यामध्ये अनेक पदे आहेत जी 12वी पासवर भरली जाणार आहेत आणि त्याचा व्हिडिओ मी नक्कीच अपलोड केलेला आहे. त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या चॅनलला सुद्धा नक्की व्हिजिट करा. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासनामार्फत पशुसंवर्धन विभाग यांच्यामार्फत जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. गट क व गट ड संवर्गातील सेवेने रिक्त पदे भरण्याबाबतची जाहिरात आहे. महाभरती 2019च्या अंडर ही जाहिरात येत आहे बघा. त्यानंतर बघा काय म्हणलेलं आहे, पशुसंवर्धन आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे 411067 यांच्या आस्थापनेवरील गट क व गट ड संवर्गातील खालीलप्रमाणे रिक्त पदे भरण्याकरिता खुल्या व मागासवर्गीय प्रवर्गातील सरळ सेवा भरतीसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची सुविधा महापरीक्षा पोर्टलवर आहे. क्लास 3 व क्लास 4च्या पोस्ट असल्यामुळे ही जी भरती आहे ती महापरीक्षा पोर्टलद्वारे होणार आहे. तसेच सदर जाहिरात पशुसंवर्धन विभागाच्या ahd.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. त्यानंतर बघा, पदाचे नाव आणि रिक्त पदांची संख्या कशा प्रकारे दिलेली आहे. पशुधन पर्यवेक्षक या पदासाठी 149 जागा आहेत मित्रांनो टोटल, ज्यांच्यासाठी भरती होणार आहे. त्याचबरोबर दुसरी ही क्लास 3ची पोस्ट आहे आणि क्लास 4ची जी पोस्ट आहे ती परिचर, याच्या टोटल 580 जागांसाठी भरती होत आहे. यामध्ये बघा, पुणे विभागाच्या 143, मुंबईसाठी 67, नाशिक विभागाच्या 93, औरंगाबाद विभागाच्या 87, लातूर विभागासाठी 22, अमरावती विभागाच्या 69 आणि नागपूर विभागाच्या 99 जागांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो. टोटल तुम्ही जर बघितलं तर नंबर ऑफ वॅकन्सीज आहे टोटल 580 आहे परिचर अर्थात पिऊन या पदासाठी, ज्यासाठी तुम्हाला एज्युकेशन क्वालिफिकेशन सध्या तर त्यांनी इथं दिलेलं नाही, मात्र जे लागणार आहे ते 10वी पास असणार आहे, कारण क्लास 3ची पोस्ट आहे, क्लास 4ची पोस्ट आहे. त्याचबरोबर जे पशुधन पर्यवेक्षक हे पद आहे ज्याच्या 149 जागा आहेत, यासाठी तुम्हाला मित्रांनो ग्रॅज्युएशन पाहिजे पशुधन पर्यवेक्षक या पदासाठी, जे त्या डिपार्टमेंट रिलेटेड. आणि याबद्दलची क्लॅरिटी आपल्याला येणाऱ्या 2 ते 3 दिवसात होईल. याच्यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागेल ते सध्या त्यांनी यामध्ये मेन्शन केलेलं नाही, मात्र एक मात्र नक्की आहे, परिचर पिऊन या पदासाठी तुम्हाला 10वी पास असणे फक्त गरजेचं आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही या पदासाठी अप्लाय करून प्रयत्न करू शकता. त्यानंतर बघा मित्रांनो, ऑनलाईन अर्ज कसा भरायचा तुम्हाला 4/3/2019 रोजीपासून 24/3/2019 पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचा आहे महापरीक्षा पोर्टलवर आणि परीक्षेचा दिनांक तो नंतर तुम्हाला महापरीक्षा पोर्टलद्वारे कळवण्यात येईल. वरील पदांची सामाजिक समांतर आरक्षण आहे माहिती, शैक्षणिक अर्हता, अनुभव, कमाल व किमान वयोमर्यादा, भरती प्रक्रिया, शुल्क, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मार्गदर्शन सूचना परीक्षेचं स्वरूप, निवड पद्धत, सर्वसाधारण अटी शर्यती इत्यादी म्हणून अधिक माहिती तुम्हाला महापरीक्षा पोर्टलवर येणाऱ्या 2 ते 3 दिवसात मिळून जाईल. अर्ज करण्यासाठी महापरीक्षा पोर्टल वापरायचं सांगितल्याप्रमाणे 4/3/2019 पर्यंत ते 24 मार्चपर्यंत तुम्हाला साठी ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. मित्रांनो, पुणे मार्फत ही 27/2/2019ची जाहिरात आहे बघा, जी न्यूजपेपरमध्ये आलेली आहे. अजून जे नोटिफिकेशन ते महापरीक्षा पोर्टलवर तुम्हाला मिळणार नाही, मात्र आज किंवा उद्या 2 दिवसात याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला ASD किंवा महापरीक्षा पोर्टलवर मिळून जाईल. नक्कीच मित्रांनो, चांगली संधी आहे, कारण क्वालिफिकेशन खूप कमी आहे. 10वी पास जर जवळपास सर्व विद्यार्थी असतील ते नक्कीच या पदांसाठी अप्लाय करून चांगली संधी मिळवू शकतात. याबद्दल काही डाऊट असतील नक्कीच कमेंट करून विचारू शकता. त्याचबरोबर याबद्दल जे काही अपडेट असतील ते नक्की मित्रांनो तुम्हाला आमच्या चॅनलद्वारे मिळून जातील. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. धन्यवाद.